अजित पवारांविरोधात भाजपात नाराजी, महायुतीत तिसऱ्या पक्षाची गरज नाही, भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची मागणी. ओबीसीचं शिष्टमंडळ सरकारच्या भेटीला जाणार नाही, ओबीसी आरक्षण बचाव संयोजन समितीचा निर्णय. सरकारने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा, उपोषणकर्ते लक्ष्मण हाकेंची मागणी. राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आरक्षणासंदर्भात चर्चा. सगळे सोयरे जुन्या कुणबी नोंदणीबाबत शंभूराज देसाई अहवाल मांडणार. शरद पवार बारामतीच्या दौऱ्यावर, पवारांच्या उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी दौऱ्यावर, लोकसभा निकालानंतर मोदींचा पहिलाच दौरा. तुळजाभवानी मंदिरातील 50 पेक्षा अधिक महत्त्वाच्या फाईल्स गायब. मंदिरातील सुरक्षा आणि गैरव्यवहाराच्या फाईल्स गायब. नाशिकच्या म्हसरूळमध्ये मुसळधार पावसामुळे 1.5 फुटापर्यंत पाणी. अवघ्या 20 मिनिटांच्या पावसात शहरातल्या रस्त्यावर पाणी. महापालिकेचं पावसाळापूर्व नियोजन काम फोल.